बाई, आज एवढी थंडी आहे ना, हे माणूस कुठं उलटला मला काही समजत नाही. किती वेळा सांगितलं 6 वाजता काळोख पडतो, हिवाळा चालू आहे बाबा, लवकर येत जा, लवकर येत जा, ऐकतच नाही कधी. काय करू मला तर काय सुचत नाही. बघ चपल्या पण इथंच, तसंच प्यायला गेलाय वाटतं बिना चपलीचा. कधी सुधारणार काय माहिती.
चंपा, ए चंपा, का बाई एवढी दचकली बाई?
काय ग चंदा बोल.
अगं तू एवढी टेन्शन मध्ये बसली आहे, काय झालं?
कुठे काय हे नवऱ्याचं काय सुटतंय दारू पिण्याचं प्रमाण. किती वेळा सांगितलं की बाबा दारू कमी कर कमी कर. आता 6 वाजता काळोख होतो तुला माहितीये. हा तसंच गेलाय आता बेवडा प्यायला. हा चपला तर चपला इथंच टाकून गेलाय. किती सुधरवणार मग काय, त्याला काय सूद असते?
बिना चपलाच्या गेल्या काय?
प्यायचं म्हटलं का जातो तसाच. तर काय करतोय काय नाही काही समजत नाही मला. हा आता बिबट्यांचं किती भाव आहे तुला माहितीये ना. हा सगळी लोक 6च्या आत घरात असतात दरवाजा लावून. हा आणि हा माणूस अजून बाहेर आहे. कुठे कुठे लक्ष देणार मी एकटी बाई.
जाऊ दे, जीवाला खाऊ नको, टेन्शन घेऊ नको. हा
खाऊ नको, टेन्शन घेऊ नको.
ऐक ना, मी आज भजे केले, खासती?
नको ग, मला काहीच इंटरेस्ट नाही, काही रस नाही खाण्यामध्ये. तुम्हाला विचारलंच ना, खूप चांगली गोष्ट झाली. आता या माणसाचंच मला टेन्शन आहे.
नको टेन्शन घेऊ, होईल चांगलं. हा मी आता बाजारात जायचंय, मला भाजी आणायची आणि परत घरातले कामाला पडले, ते आले का पार ओरडतील मला.
ठीक आहे.
हा
हो माझ्या पण घरामध्ये कामं आहेत ग, पण काय रात्र होत चालले ना बिबट्यांचं भय.
नको चिंता करू, तुझ्या नवऱ्याला सवय, बिबट्याची बी सवय, माणसाची बी सवय.
नाशिकमध्ये किती प्रमाण आहे तुला माहिती आहे ना.
माहिती आहे बाई, पण चिंता करून काय मिळणार आहे का? येणार आहे का भाऊजी? नाही येणार ना, पण चिंता नको करू.
असं नको बोलूस. <laughs> येणार आहे का, येणार आहे असं म्हण, सुखरूप येतील असं म्हण.
हो हो, येईल येईल येईल, सुखरूप येईल ग बाई, सुखरूप येईल तुझा नवरा, टेन्शन घेऊ नको. येऊ का मग मी? हा
हा हा ठीक आहे, जाते.
बरं का, चिंता करू नको हं चंदा.
हा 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 हा.
सांग मग मला काय पाहिजे.
कधी येतात काय माहिती. तोपर्यंत संध्याकाळचं जेवण तरी बनवते. चप्पल पण इथेच टाकून गेले, दोन दोन चप्पल गेल्यात इथेच टाकल्यात, डोक्यावर पडलाय.
आज बायको मेली आपल्या हातामध्ये मेली. काल म्हणलं अंडे फोडून दे, मग तिला कधी येतो ढोसून ढोसून येतो आणि माग काय मागत. आज तू मेली मा हातून म्हणजे मेली.
संपे संपे,
कोण आहे?
तुला समजेल नाही कोण आहे? हा
कोण आला बाई? भाऊजी.
बाहेर
अहो भाऊजी,
नाही बाबा, नाही तर उलटायचं नाही तुला सांगायचं.
अहो मी चंदा चंदा आहे.
अरे खोटं नाही बोलायचं आपल्या पुढं, खोटं बोलायचं नाही आपल्या पुढं. मी तुला काय म्हणलं, मला मटण कर का नाही केलं होतं? मटण मटण कोणत्या गाडी वाटली करतो बापच आहे का?
बरं मी काय म्हणते तुम्हाला, मी घरी सोडते घरी. अहो तुमचं घर पलीकडे आहे, पलीकडं.
पाडा मी मारतो नको, शहाणपणे शिकव, शहाणपणे शिकव नको माझ्या पुढं.
अहो भाऊजी मला हातबीत दाखवू नका बरं का.
आज मग तू काय करशील? तू काय करशील? काय करशील तू? करू करू काय करशील माझं? काय करशील? तुला ना जाऊन नाही फारक देऊन टाकेल मी लगेच मिनिटामध्ये.
लय घेऊन आले भाऊजी.
दुसरी बायको करीन मी, दुसरी बायको आपल्याला नाही लागलं तर कोणत्या घरी?
बरं ऐका ना, मी घरी सोडते तुमच्या घरी सोडते.
लोकांच्या घरी सोडते का मला? लोकांच्या घरी सोडते? हा मग तो मला कळलं तो कोणाची लपडा झाले याच्या अर्थी मला दुसरं नाव सोडते तू.
अहो अहो मी चंदा आहे, चंदा.
हा या बाय, हे मला शिकू नको. तो बाय तो लाड तो लाड फांड घेऊन वाजून दे ना कधी आपल्या नाही लागलं तर.
अहो मी तुमची बायको नाहीये.
बाय आवाज करू नका, आवाज करायचा नाही तुला सांगतो शिस्तीत. आपल्या पुढं गडबड गोंधळ करायचे नाही. अबाय पेतो मा पत्र पेतो मा बापाच पेतो. आपल्याला नाही जर लागलं ना तर मग तुझ्या बाय तुला फारक देऊन टाकेल लगेच फारक.
अहो
बाय आवाज ठेवा नाही आपल्याला चालणार. मला लाकूड लावू नको, या का लाकडं घेऊन टाकीन आपल्या नाही लागलं तर.
नवरा पण कुठे गेला काय माहिती माझा.
हा आपला नाद लागला ना एका कोणाला बोलायची?
अहो अहो
कोणाला बोलायची? आहे का मला मारेकरी लावायची का?
नाही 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 नाही, ऐका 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 भाई भाई,
मारेकरी मारेकरी लावायची, मारेकरी लावायची, मारे हिला जगून द्यायचं नाही मला, हिला मारायचंय.
काय ए, ए, काय करेल बाबा म्हणजे? अरे बाय बायकोला काय?
ही मला नकोय, ही मला नकोय, हिला फारकं देऊन टाकायची, फारकं देऊन टाकायची हिला.
ए तुला बाय बायको म्हणजे अरे बायको बावाली तू कोण झाला पार्कर?
हा अबे तो नवरा बायको म्हणतो बाग नाही घ्यायचा, नवरा बायको
हा म्हणजे
अहो
बाग
ए तो
हा माझा नवरा आहे.
अबे
ए
नवरा का म्हणून नवरा गेला तुला?
तू बाहेर चाल रे.
का म्हणून का म्हणून नवरा गेला?
त्याच्या बायकोला आवाज दे बरं.
का म्हणून नवरा गेला?
तू यायली काय करते झाले
ए चंपा,
हा
हा कोणाच्या घरात घुसून राहिला? हा मोताडा पिऊन आलाय.
अबाय हा
भाऊजी तुम्ही जाओ जा.
हा
अबाय तुम्ही अन्याय करत सुटले. तो तो मा बायको लपडे मला गरज बाहेर लुटू सुटला तू.
अहो हा माझा नवरा आहे.
हा हा नवरा मी कोण आहे?
अरे तुला कळत का बायको कोणती तवाली? चाल बरं बाहेर.
मी कोण आहे?
ए बाहेर चल.
मी कोण आहे?
ए जायचं.
मी कोण आहे? मी कोण आहे?
ए बाबा ए
हा थांब,
अगं चंपा,
थांब थांब बाहेर चल.
ही जगणार नाही मग आता, मग तू जगणार नाही आता.
थांब तू बाहेर गेला. ए बाई ए कुठे गेली ती?
ए चंपा, अगं ए चंपा इकडे लवकर.
तिला बरोबर इकडं. हा चाल लाव का बरं बरं.
हा काय काय
हा दोन तीन. ए बाई ए तो
तुझा नवरा आमच्या
अहो, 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 काय आहे?
नवरा सांभाळ. हा?
अहो, तसं करू नका.
मा बायकोला म्हणतोय, मा बायकोला म्हणतो, माय बायको आहे.
वहिनी वहिनी
हा?
वहिनी,
होय
बाय ये ना, हिचं काय लपडे चालू, लपडे लपडे चालू,
अहो मी बायको आहे तुमची.
अरे काय झालं?
ए बायको पाहतो का?
लपडे चालू.
अरे काय झालं काय?
अहो या मा घरात घुसलाय, मा बायकोला म्हणतो तू माय बायको तुला पार्क देतो.
अहो लय नालायक हा,
हा?
मी काय म्हणतो, हिला फारक देऊन टाकतो लगेच.
लय नालायक आहे.
ते माहिती
मग
अहो मी बायको आहे तुमची.
मारी बघ याला,
मी
3 दिवस झाले रातीला धरलं होते यांना.
मारी मी मारील आता याला.
तिच्या का पैसे मागितले पियाला, पैसे द्यायला ती
हा
हा
मला.
अहो पण ती का पैसे देईल तुम्हाला?
हा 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 हा.
ती आपली शेजारी नाही, चंदा आहे ती, चंदा.
मला शहाणबाई शिकवायचं नाही, मला शहाणबाई शिकवायचं नाही.
नाही तुम्ही असे बाडे करू घातले की ना? नाही आमच्या शेजाराला.
अहो मला ते
तुम्ही सरळ उभे राहा.
हा
चुकलं, मला आता तक्रार आली काल त्या राधीची.
हे काय हे? अरे देवा,
अहो काय या माणसाला तुम्ही आमच्या शेजारी ठेवले
नाही नाही यानं काय
आमच्या घरी येऊन भांडणं करताय.
नाही तर आम्हाला आम्ही तुमच्या कोणी सोडू वाटलं.
अबाय तो घर पेटून देईन मी.
नाही नाही
अय
अबाय
ए
नीट बोला.
हा, तू
घर अरे
हा
तू कापासून आमच्याकडे गुस्सा लागला?
कोण
तू
कोण?
ए
चोरा चोरा
ओ हे माझा नवरा आहे.
काय डोक्यात फरक पडला का?
चोर आहे तू, चोर,
काय
अहो गप्प बसा.
बदमाश आहे तू, बदमाश.
अहो तुम्हाला काय जास्त झाले का आज?
काय करा या माणसाला बा?
ऐका ना, मी काय मी यांच्या वतीने माफी मागते तुमच्याकडे.
बाई याला पहिले घरात ने, नाही तर हा आता नीट करील मी याला.
मी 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 नेते. चंदाताई, तू यांचं काय तुला माहिती नाही, हे जरा पितळ आहे.
बाई तुझ्याकडे बघून मी शांत बसले.
तो डावरा तुला लाडका, मा बायको जवळ यायचं काय काय काम याचं, काय काम याचं? हा तो डावर तो गुडघ्याला बाद,
अहो ते
अहो
गुडघ्याला बाद.
गुडघ्याला नाही बांधत, ते सेम सेम घर आहेत ना, त्याच्यामुळे असं झालं.
हा
ते दरवाजा उंबरठा पण सेम सेम, त्याच्यामुळे असं झालं.
हा बर
बाई माणसाला ओळखत नाही का ग?
दारूच्या आटेपासून बरं सरळ आला, इकडे आल्यावर घरात घुसला.
हा, काय केलं नाही ना?
काय म्हणजे करायचं होतं का?
काय केलं नाही?
नाही नाही.
नाही करायचं होतं का? करायचं होतं का?
ए आयला ही बाईक बाई का?
बाय बायको एकटी घरी राहती.
अहो दादा, मी बोलली त्यांना तशी, त्यांची वाईट नजर नाहीये, चांगले आहेत ते, है की नाही? चांगले आहे ना तुम्ही आता?
नाही नाही काय ते चांगला नाही तो.
कोण म्हणते चांगलंय?
अहो नालायक आहे तो.
नाही.
कोण म्हणते माझ्या बायको चांगली?
अहो लय नालायक आहे.
बाय अजून म्हणतो बायको चांगली भाऊ.
कोण कोण म्हणते माझ्या बायको चांगली?
हा
ये बाय अजून ये बाय,
अहो अहो मी तुमची बायको, माझ्याकडे मंगळसूत्र आहे, ती बायको नाही, ती चंदाताई आहे, समजलं? जरा शुद्धीवर या, जरा शुद्धीवर या जरा.
त्याला बायको ओळखू आहे ना, बायको ओळखू आहे ना बायको.
हा,
हा दुसऱ्याच्या घरात घुसतो
ए तो खपके द्यायचे ना दोन चार त्याचे चांगले नाही पण.
काय
अहो तुम्हाला कळायला पाहिजे ना, भाडेकरी असे टाकतात तुम्ही.
नाही. एक तर त्याला ठेवा, नाही तर मग आम्हाला ठेवा, आम्ही चालू निघून.
मग आता आता आहे ना बर का, सकाळी तुमचं बिराड काढून घ्या.
अहो अहो ऐका ना, असं करू नका.
हा
ऐका ना मालक, असं करू नका ना, प्लीज असं करू नका.
नाही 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 आता ही दुसरीची बायको
काय करताय?
हा
याच्या गल्लीत कायम टकाटकाटी आहे ना.
अरे अरे अरे, अहो झोपू नका ना, अहो उठा ना.
पाहिलं का? हा
अहो तो घर मालक आलाय, मारेल आपल्याला, उठा.
कोण
याच्यामुळे दुधावाला येत नाही, कुणी येत
बघा बघा असे तमाशे करता बघा.
नाही नाही आहे ना लय कोडीचा बळकाटी.
कोण मालक आहे?
बा
ते मालक आलेत ना, टोपीवाले दिसत नाही का?
ते काय माझ्या वाकडे करते?
जावा जा आता.
बा
ऐका ना,
उद्या सकाळी तुझं बिराड काढतं बाहेर.
अहो तुम्ही नका ना, ते पिलंय ते, त्याचं काय नादी लागताय तुम्ही?
काय बेल मग आता यांच्या घरात घुसला, उद्या दुसऱ्याच्या घरात घुसल.
हा
मग आम्ही आता दुसरीकडे राहायला जाऊ का?
ऐका ना,
नाही आपण दुसरा रूम घेऊ वाटलं तर.
हे भाडेकरी टिकतील का माझे?
मी सॉरी बोलते ना तुम्हाला ताई, सॉरी.
सॉरी बोलून काय मिळणार रे बाई?
हा
रोजचा तमाशा झाला हा. रोज तुझा नवरा माझ्या घरात येतो.
जर मी नसतो आलो तो नवऱ्याने जर काही बळजबरी केली असती मग काय केलं असतं?
नाही तसं नाही काय करणार ते, नाही म्हणजे
हा काय अरे पार टकटी करीत होता.
हो काय.
हा
मग
हो
तू कुठे गेलती? तू कुठे गेलती?
तुम्ही नवऱ्याची बाजू
जेवण बनवत होते, आमचं मगाशीच बोलणं झालं.
हा
बर का, नवऱ्याची बाजू घेऊ नका तुम्ही.
हा
तो लई नालायक माणूस आहे.
उठा, ऐका ना, आपण घरात जाऊया. उद्यापासून ते नाही पिणार.
ये बाय, येऊन इकडे यायचं ना, इकडे
हा नाही,
तिकडे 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 जायच्या घरात आहे.
यायचं नाही अजिबात. जर आता एवढं पुढे जर काही गोष्ट घडली तर मी याला हा
हा नाही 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 नाही, मी लक्ष ठेवते.
baburao मला ना 50 रुपये दे.
हा
50? अहो त्यांनी काय,
काय
काय 50 रुपये देऊ परत माझ्या घरात घुसायचं तुला?
द्या
हा तुझी बायको म्हणून.
काय
मला द्या, तुम्ही 50 द्या, तुम्ही 50.
अहो ते घर मालक आहेत आपले, असं काय करताय?
मी रुपया देणार नाही. एक तर तुझं सकाळी बिरड काढ नाही तर.
ऐका ना, घर मालक असं करू नका ना, प्लीज असं करू नका. आम्ही कुठं जाऊ लगेच?
अहो मग असं जर लोकांच्या तक्रारी यायला लागल्यावर काय भाडे करून राहतील का इकडे? हा
सरळ उभे राहा, हो, सरळ उभे राहा.
अहो त्याला चेन लावेल नाही पाहिजे का?
चैन,
नाही नाही, अहो ते आतच राहत काय त्या.
हा खाली खाली चेटीची
अहो अहो ते
मी काय
खाली चेन लावा.
म्हणते, मला बघवत नाही, चला घर सोडून आम्ही चाललो.
कशी कपडे बिपडे
नाही नाही, हो थांबा या दादा, पाहू आपण सकाळी त्याला बोलून घेऊ दारू उतरलो मग त्याचा भेद पाहतो मी.
आता या दाळचं राहू, या दाळचं राहू, सकाळी जाऊ आपण. हा
पण अहो रोजचा तमाशा हा रोज येतो आमच्या घरात.
रोज हे मला माहिती आहे, ते गल्लीतले लय लोक दररोज तक्रारी करते मला.
अहो काय काय या माणसाला करून मी स्वतः एवढी वैतागले नाही या माणसं.
भांडे फाडू नका माहिती तुला सांग.
या.
baburao काय चालू रे?
अहो काय दारुड्या आमच्या शेजाराला राहायला आलं आणि येईल त्याला रूम त्यांना.
हा
अहो ये त्याची बायको म्हणून माझ बायको, बायकोला म्हणतो माझी बायको आहे.
काय काय नालायकवाणी करतो रे तू शिरपतराव?
नालायक समजू का मला?
अरे पण दारू पिऊन दुसऱ्याच्या घरात घुसायची आणि दुसरी बाई अरे मा बापाची नाही, पण हा दुसऱ्याच्या घरी जाऊन नाचकाला करतो.
त्या वापस गेला का मी? गेला असं दारू,
आता त्याची बायको आहे ती, तू मग तो लगेच माझी बायको कस काय ते दारू प्यायल्यावर काय गु खातो
गेला असं दारूच्या नादात.
काय गु खात नाही का?
मग?
अरे पण उद्या काय अघटित झालं असतं मग काय केलं असतं?
त्याला मी आलतो.
करू का कंप्लेंट? पोलीस केस करू का?
नको नको नको
हो घर मालक, पोलीस केस करू का?
जाऊ दे आता एवढ्या टायमाला त्याला.
करू का मला सांग?
हो
मा बायको अत्याचार केला बरोबर
ना बाय
नको नको नको,
करू का?
baburao,
प्लीज करू नका.
नाही?
baburao तो डोळा फोडी मग मा बायको मा बायको मा बायको पाहतो तू सारखं,
ए बाय अजून समजा. हा
गप्प बसा ना जरा.
एवढ्या भारीला माफ कर बाबा, दारुड्या फसला असेल
मा बायको पाहतो, मा बायको पाहतो नाही तुला सांगतो.
आता हे माणसाचं ऐकतो तुम्ही, मालकाचं घर
त्याच्याकडून गेला. हा तो ऐक,
जाऊ द्या
मालकाचं
जाऊ दे म्हणून.
आता आहे ना सकाळी पाहू. हो जा तुम्ही घरात.
त्याला मी रूम पाहायला आलतो यांच्याकडे.
चला चला, तुम्ही त्यांना सॉरी तरी बोला.
घ्या ना मला विचारून. तू तरी ये बाबा राहायला ते.
हा
आता आहे ना झाले ते झाले, तुम्ही सॉरी मागा आपल्याकडे,
काय?
काय
आज सॉरी मागा.
कशाबद्दल कशाबद्दल?
अहो तुम्ही सॉरी बोला तुम्ही.
तो यांच्या घरात घुसून स्वारी मागा.
हम्म
हा मग तर लय दारुड्याचा
ए बाई तुझ्या
ऐका
ऊर पटा मी आहे.
नवऱ्याला जा बरं मध्ये घेऊन,
ऐका ना, बरं ताईला तरी सॉरी बोला, ताईला सॉरी बोला, बोला बोला बोला.
असं तो घरात घुसला तुम्ही का?
जाऊ दे म्हणा मग बाई मी चुकलो असं कर
हा
माझ्या घरात तुम्ही
ना, जाऊ दे एक पाड्या मग.
हा का घुसू मी?
नको घुसू.
कापून टाके कापून
हा
काय बरं हे कसं
कापून
तुला कसा राग
कळत?
टाकल.
येतो दुसऱ्या घुसल्यावर?
हे कसं कळत?
हा दुसऱ्याच्या घरात घुसल्यावर कसा
ऐका ना,
लई
का राग येतो?
तुम्ही ताईला सॉरी बोला, ताईला सॉरी बोला, baburao ला सॉरी बोला.
लई ये तो. ऐ
100 रुपयाचे मग सॉरी बोलतो.
काय?
ओके
हा
ते आयला आता बरं आहे का?
हा
त्याला घरात घुसून 100 मागतोय.
यायला ते इथं म्हणजे आमची इज्जत घेऊन वरून आमच्या कोणी 100 मागत, ही कोणती पद्धत आली? कोणती पद्धत?
अहो ते शुद्धीत नाही येत ना म्हणून जरा बोलतात.
मग घरी जा तिकडे.
पण तू तर शुद्धीत आहे ना, जा ना मध्ये घेऊन त्यांना.
हा वड
चला चला
अरे बाई तुला
कसा कसा जाऊ दे,
या या,
तो नवरा तुला सांभाळता नाही येत का?
काय उपटून त्याची.
कोणत्या घरात घुसतो?
चला या या या
हा वय
हा
या.
ए, तिकडे काय पाहते
तिच्याकडे कशाला बघताय?
ते
तोंड वाच्या? हा?
अहो या ना घरात, आपल्याला मारतील लोक.
ए बाय लोटरी यायला मध्ये.
अरे काय चाललं घरामध्ये, या ना.
अरे तो
अहो लोक मारतील आपल्याला, लोक
मेरे काय काय
अरे
मारतील. माफ करा मला दादा, माफ करा.
काय तुम्ही दारू लोक आम्हाला शेजारी आणून बसवले हो.
मी आता आहे ना सकाळी त्याला एकदा समजून सांगणार, तर परत गडबड केली ना त्याचं बिराडच बाहेर फेकेल.
तुम्हाला सांगू का मला, जर मी तेवढं जर नसतं आलो ना, माझ्या बायकोचे हाल झाले असतील.
हाल नाही.
नाही, मी त्या बाईच्या तोंडाकडे पाहिलं बरं का, त्या बाईच्या तोंडाकडे पाहिल्यामुळे जाऊन
ते दारुडे
अरे तू दारुडे आहे, तू काय करीन
दिलं.
मग
हा हा
सांगता येते का?
फार काय वड ताड केली असती मा बायकोची.
हं? त्याला
नाही, केली असती, केली असती. अहो लय नालायक आहे तू,
हा
हं?
लय नालायक आहे.
अहो तुम्हाला इतक्या दिवसापासून माहिती आहे, तुम्ही काढून टाकायचं ना हो.
बरोबर गाग.
हो म्हणलं राहील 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 त्या राहायला त्रास द्यायला.
तुला रूम लागत आहे का?
हा रूम लागतो का?
दे याला रूम जाऊ दे.
हा हा, उद्या बिराड घेऊन ये.
हा हा मग ये.
उद्या तो बिराड घेऊन ये.
पण त्याला काढून तो देश का नाही?
अरे तू सकाळी ये.
हा
तुम्ही चला हो मधी,
तो ये आता माझ्या घरी.
नाही येणार, चाल सकाळी ये
चला.
तुला तसं काही नाही करे.
बिराड घेऊन.
नाही नाही चला तुम्ही.
बरं बा आता हो.
बरं का baburao, मी येतो आता जोडीदार तुला.
हा घ्या. बरं मी काय तो त्यानं तसं काही नाही केलं.
हा काहीच नाही केलं हो.
हात बी धरले का वाले?
तुमच्या डोक्यात किडे पडले का? तो येत होता जवळ, पण मी त्याला माझं इंग दाखवलं ना.
मी तसं नाही म्हणत. खरंच
बरं एक मिनिट, तुम्ही मार खाऊन खाऊन मागून पुढून सुजले.
कोणाचे?
अहो तुम्ही माझा मार खाऊन मागून पुढून सुजले, मग मी त्याला सोडू का?
म्हणजे नवऱ्याला तू मारत होती का? तो टाकू का पण बरा बरा दोन या आवतासाठी का दारुडे लोक तुला ते करायला लागले.
बरं चला आता, आता चला
हा?
चला चला.
तू चालली मला शिकवायला.